ते बघा, आपण तरळ्याच्या आता पेट्रोल पंपावर इलेले असाव आणि पेट्रोल भरूसाठी, डिझेल भरूसाठी गाडी थांबलो आणि आपले सबस्क्रायबर पण आहे भेटलेत आपल्याकडे, ते चॅनल बघत असतात. तर चला, आधी पेपर मारून ठेवतोय, नाही तर तुमका दिसणार नाही क्लिअर म्हणून. तर हे बघा मित्रांनो, आता आपण इलाव असाव काही माहिती तरळ्यात आणि तरळा टू कोल्हापूर रस्त्याचा जो काय सिच्युएशन हा सध्या, म्हणजे तुम्ही त्या रस्त्यामार्गे आता मुंबईवाले येतं, त्याच्यामुळे त्यांच्या मनात प्रश्न पडता की खायच्या रस्त्याने यायचा, की कोल्हापूर मार्गे पुन्हा मुंबई करून यायचा की खायच्या रस्त्याने यायचा. कारण आपलं आता गगनबावडा घाट झालो या तुमकाही समजला असाल, पण गगनबावडा घाट झालो असलो तरी गगनबावडा टू तरळा किंवा कोल्हापूर टू गगनबावडा रस्तो कसो आहे ह्यो तुमका आता बघूक मिळतलो.
वैभववाडी टू तरळा.
तर आता हे बघा, आपण ह्याच्यात आता तरळ्यात असाव, तरळ्याचा बस स्टँड असा या आणि आहे ना राईट मारून आपण आता वैभववाडी मार्गे जाताला कोल्हापूर. हे आहे तिथनं रस्त्याची सुरुवात झालेली आहे. ते सध्या काच वरती कर आधीच, सगळी धूळ आतमध्ये येतली नाही तर.
हो का? मी ह्या रस्त्याने येत नाही आम्ही.
ह्यो रस्तो अजून नाही कशाक झालो, घाटाचा एक समजू शकत होतो आपण.
काय?
इंट्रासिटी एका थांबाचा होता.
चळवळ गाडी.
तर हे बघा, सुरुवात जाय ना तरळ्यातनच होता, तैनाच अजून रस्तो झालेलो नाही हा. तर आता ही सिच्युएशन खंयपर्यंत असा ती बघूया.
वाकडा वाकडा.
परत गाडी येता पुन्हा ट्रॅव्हल्स. आत्माराम इले, आत्माराम. काय करीत येतात ती गो दगड.
गाडी भरली आणि त्या गाडीला लाईटच जाऊन मी ह्या रस्त्याने येत नाही.
म्हणजे मित्रांनो, सुरुवात जे होता ना तरळ्यापासून, थंयनच अजून काय झालेला नाही. आणि ह्यो जुनो रस्तोच आहे, ह्यो तुम्ही बघू शकताच. कारण त्या दिवशी ना CNGच्या पंपार माका कोल्हापूरची एक गाडी दिसली. तर त्यांका विचारलं मी, म्हटलं रस्तो झालो काय? मग त्यांनी काय सांगलं नाही माहिती माका, रस्तो एक नंबर झालो म्हटलं. मग मी त्यांका काय विचारलं, घाट झालो तो आमकाही माहिती आहे, घाटाच्या वरती म्हणजे कोल्हापूर ते घाट आणि घाट ते तरळा रस्तो कसो एक नंबर म्हटलं. मग आता ह्या त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून जर आपण प्रायव्हेट गाडीत येत आहोत तर मग ही सिच्युएशन आपल्या फेस करूची लागतली. कारण तुम्ही आता बघितलं, आता पुढे बघूया कितपत रस्तो झालो होतो. तर या व्हिडिओत तुमका पूर्ण समजतला की रस्तो कितपर्यंत आणि कसो झालेलो असतो.
रस्त्याची कंडिशन काय आहे ती संजयाक माहिती आहे एका, तो या मार्गाने येत नाही, पण तुमका या दाखवूसाठी आम्ही ह्यो आता मार्ग घेतलेलो हा. येताना आपण घेऊन येतला
फोंडा घाट.
पण तो रस्तो पण खराब आहे ना.
डायरेक्ट उमरठ, फोंडा ते नांदगाव बेकार.
बेकार. आता या रस्त्याचं काम चालू आहे ना. तर मित्रांनो, फोंडा ते नांदगाव पण रस्त्याचं काम चालू आहे. मग ना उमरठ मार्गे यायचा.
डायरेक्ट उमरठ.
ह्यो आता जुनोच रस्तो हा, याच्यात अजून काय काय काम झालेलं नाही. ते बघा, हय खणान ठेवल्यान या सगळा.
बंटी आलाय ना आज. आमचं पण जास्त नाही आहे.
अरे ह्यो बघा मित्रांनो, ह्यो हैना पॅच म्हणजे ह्या जो हॉटेल आहे ना, तर थंयना ह्यो पॅच झालेलो हा थोडो. खालचो बघू शकतास, रस्तो होता अजून हा.
मोठा.
संजय, उंच सकल.
नाही नाही.
अजून करतले ना.
ही लेवल होणार.
एक रस्तो ह्यो वाहतुकीसाठी ठेवल्यानी, अजून दुसऱ्या रस्त्याचा बराचसा काम चालू असा.
हय, शिग्यो घातलेली, मुंबई गोवा शिग्यो नाही घातलेली. मस्त केलेली. हो, मागे नाही होतो, मस्त केलेली.
तू किती दिवस आधी येऊन गेला?
8 दिवस.
8 दिवसात त्यांनी बरी प्रगती केल्यानी. आता ह्यो पट्टो किती किलोमीटर राहतो एक आपण अंदाज लावूया. थंय चालू झालो हा, पण एकच साईड चालू आहे. बघा, साधारण किती किती किलोमीटर झालं असतात? दोन, 1-1.5 किलोमीटर ह्यो हैना रस्तो झालेलो. त्याच्यानंतर परत हे असा डायव्हर्जन इला, म्हणजे हय ब्रिज आहे हा, त्याच्यामुळे हय जागा ठेवलेली आहे, काम चालू असा. परत आता पुढे हा.
शूटिंग बंद कर. शूटिंग करतो, गाडी लावू.
तर ह्यो बघा, मस्तपैकी या साईडचा दिसता रस्तो आपल्या का. मध्ये ते दोन पॅच होते तेवढेच, त्याच्यामुळे जो चांगला रस्ता होतो काय जास्त दाखवण्यात अर्थ नाही. ह्यो आता बघूया खायपर्यंत आता मध्ये मध्ये पॅच असतले.
वाईट जरा तकडनं येत नाही रस्तो, तकडी हा अकडी अंगारच येतात सगळे गाडी. बघा हे परत पॅच हा. म्हणजे एक तुमका अंदाज येत की तुम्ही आहे ना येऊ शकतास की नाही ते, कारण हे थोडे थोडे पॅच असले तर काय फरक नाही पडत. हे आता जुनो रस्तोच दिसता. हो हय हयसुलो पडतो परत पुढे, मग त्या साईडचो रस्तो केलेलो हा. हय परत ब्रिजचा काम होतलो, हय ब्रिज येतलो. ST वालो बघ कसलो येता आता.
हा, हे काय?
तर हे बघा ट्रेन इली आहे. आणि हैना ना मित्रांनो, या तुमका माहिती आहे क्रॉसिंग लागता वैभववाडीच्या आधी, तर हैना ब्रिज होतलो. आणि आता हे गाडी हैना जातात ना वरना, तर मग नंतर क्रॉसिंगचो काय विषय नाही येतलो. हय ब्रिज होतलो आणि हैना गाडी खालना जातले. दाखवते तुमका आता आपण. ट्रेन पण स्लो जाता कारण ते काम चालू आहे ना त्याच्यामुळे.
सगळे.
तर ह्या बघा ह्या ट्रेनसाठी ह्या बदलल्यानी हा, कारण आता हैना खालना जातली, आपले गाडयो जे होते सगळे खालना जातले आणि ट्रेन वरना जाता ना, त्याच्यामुळे तो बघा तो मधलो सेक्शन बदललेलो आहे, ह्यो वालो सेक्शन बदललेलो हा. आणि हैना खालना आता जातले, त्या बघा खंतच सगळं. हे बघा हैना, हे बघा हे हैना गाडयो बाहेर येतले आपले. आज या भरपूर काम हा, एका बरेच दिवस जातले अजून, बरेच दिवस म्हणण्यापेक्षा बरेच महिने जातले. हे बघा थैना गाडयो बाहेर येतले आपले. अकडे अजून मग रस्त्याचं अजून काय झालेलं नाही काम. आता आहे ना पुढे गेल्यावर वैभववाडी येतली. एवढी मागेपर्यंत लाईन आहे बघा. वैभववाडीच्या आधी पूर्ण रस्तो असो ह्यो हा एकदम, म्हणजे अजून अकडी जरा पण काम झाला नाही. उजव्या साईडने खडी पडलेली हा.
ब्रिज कसला आता बघ, खालतून जावता.
ब्रिज पुरा काढले नी हा,
खालतून जावता.
कालचून जाता ना आता पावसात.
पावसात बंद होतो रस्तो.
हो नकडची काच बंद करतोय कारण अकडे जरा पूर्ण धुरळो असा.
गाडी काय हलता त्याच्यावरनं तुमका फ्रेममध्ये समजत असत की किती या तो. तर बघा, ह्यो ब्रिज असा आणि ह्यो नवीन बांधकाम झाला, कारण नाही तर हे बघा काय ना खालना रस्तो काढल्याने होतो, कारण पाऊस इलो तर मग काय आता खालना काय नदीक भरपूर पाणी असता, त्याच्यामुळे ह्यो एक ब्रिज झालेलो हा. वैभववाडी नाही ना येत आगत पूर्ण असा या.
काय पण नाश्ता आहे.
मित्रांनो, या साईडने येऊ नको. अकडना प्रायव्हेट गाडी घेऊन येऊ नको, कारण रस्त्याची ही अशी कंडिशन असतात. मधले मधले पॅच चांगले होऊन काय उपयोग नाही हा, कारण जोपर्यंत ह्यो रस्तो पूर्ण होत नाही, इकडे ब्रिजचं काम चालू आहे मोठ्या प्रमाणात, त्याच्यामुळे या साईडने शक्यतो तुम्ही प्रवास करू नको. घाट चांगलो हा, घाट पूर्ण झालेलो हा काम, पण वरचो आणि खालचो, आता घाटाच्या नंतर वरचो रस्तो कसो तो बघूया आपण.
चांगलं.
इकडे हालतच बेकार हा इकडे.
येते वेळी आमका त्या रस्त्यान जाऊ.
धुरळो बघ काय तो. हेंका मग असे ना मुद्दामून ताल येतात मग धुरळो उडूची. परत ह्यो पुढचो जो पॅच दिसता, ह्यो परत एक पॅच झालेलो हा. ह्यो आता मागासपासून आपण किती एक अर्धा किलोमीटर येईल अजून ह्यो हा, बघू शकतास तुम्ही. म्हणजे आधी कोणी ना प्रवास केलेलो हा आणि आता या बघतात, म्हणजे मध्ये कधी प्रवास केला नाही यांच्यासाठी हा पूर्ण वेगळाच दिसतला, कारण आजूबाजूची जी झाडा होती ती सगळी झाडा कट केलेली आहेत, मोठी झाडा.
एकदा ह्यो रस्तो, कारण ना कोल्हापुराक जाण्यासाठी मोठी जी वाहतूक आहे ती ह्याच रस्त्यान होता, त्याच्यामुळे ह्यो रस्तो खरा म्हणजे खूप आधी होगोय होतो. हे बघा, ह्यो पॅच परत आहे संपलो, 1.5-1 किलोमीटर नंतर पॅच संपलो परत ह्यो.
हा, परत गडबड आहे.
तर हे बघा मित्रांनो, हैना जो रस्तो चालू होता, म्हणजे आता घाट चालू होय, घाटाच्या आधी एक साधारण 2 किलोमीटर म्हणजे थैना जो रस्तो चालू होता ना, तो आता बघूया खंयपर्यंत चांगला, म्हणजे पूर्ण घाट तर चांगलोच हा, तुमका आता पूर्ण डिटेलमध्ये बघूक मिळतलो.
पूर्ण आता चांगलंच आहे.
तर बघू शकतास मित्रांनो, पूर्णपणे घाट ह्यो असो जाता असतलो हा. आणि प्रॉपर रस्तो झालो प्रॉपर, फक्त जेवढो रस्तो होतो तेवढोच झालो हा. रुंदीकरण जास्त झाला नाही, कारण रुंदीकरण जास्त करू पण शकत नाही. पण ह्यो घाट तुमका माहिती असा, ज्यांनी प्रवास केलेलो आहे या घाटात ना त्यांका माहिती असतात केवढे मोठे मोठे खड्डे आणि किती रस्तो खराब असायचो तो. पण आता तसा नाही हा, घाट तुमका आता चांगलोच मिळतलो. प्रॉपर झालेलो बघू शकता. लायनर जळाले त्याचा वास. आणि बाजूक गटारा बिटारा व्यवस्थित ठेवलेली आहे. ह्या जा खणलेला ना, ह्या पुरा पावसात खाली येतला. आता ते मगाशी बघितलास ना मागे, तो सगळो भाग खाली येतलो पावसात. बाकी रस्तो एक नंबर.
सगळा पावसात खाली येतो.
बाकी ह्यो जो रस्तो बघतात असो सुरुवात झाल्यापासून खालून अगदी घाट संपापर्यंत असो हा. आणि घाट संपल्यानंतर पुढे म्हणजे घाट संपल्यानंतर कोल्हापूरपर्यंत काय सिच्युएशन आहे ती आपण नंतर बघतला. ते बघा, हे असे हयसलो डोंगर पुरो ह्या केलेलो हा, बघू शकतास. हय पूर्ण डोंगर होतो, तो पूर्ण डोंगर काढलेलो हा हैसलो, सगळा खणान घेतल्यानी बघा. ते बघा, आता आपण आता थोडंच रवलो घाट, जास्त रवलो नाही हा, पण घाट एक नंबर मस्त झालेलो घाट.
लांबू लांबू.
तर आता बघूचो आपल्या का की पावसात किती ह्यो घाट रावता व्यवस्थित तो, कारण कसो विषय माहिता, काम चांगलाच झालेला, पण विषय काय होता, नैसर्गिक जी परिस्थिती आहे या घाटाची, दरड कोसळणं म्हणा किंवा पाऊस भरपूर असता अगदी, तर त्याच्यामुळे आता तो ह्यो सिमेंटचो रस्तो केलेलो, कारण डांबरी रस्तो तर टिकायचो नाही, त्याच्यामुळे पूर्ण घाट ह्यो सिमेंटचो केलेलो असा. तर आता बघूया या पावसात किती आपलं ह्यो साथ देता तो. तर आता वरती त्या टर्नवर आपण थांबून ना तुमका एक दाखवूया, वॉक अराउंड घेऊया मस्तपैकी. पण एवढा 100% घाट स्टार्ट झाल्यापासून ते संपापर्यंत पूर्ण घाट तयार झालेलो आहे एकदम, तुमका मध्ये खंयच प्रॉब्लेम होणार नाही. घाट सुरू होऊच्या आधी 2-2.5 किलोमीटरचो रस्तो पण झालेलो प्रॉपर. आणि आता वरचो रस्तो आपण बघतलो की कोल्हापूरपर्यंत खंय ताकद झालेलो हा तो रस्तो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतास पूर्ण ह्यो जो टर्न होतो माहित आहे तुमका, हय रस्तो तर कधी चांगलो नसायचो, पण आता तुम्ही बघू शकता सिमेंटचो रस्तो केलेलो आणि प्रॉपर झालेलो रस्तो. आणि पूर्ण घाट ह्यो आता झालेलो आहे व्यवस्थित. ह्या जा वळण ना आता पूर्ण खालना जो मोठो कंटेनर वगैरे येता ना, त्याका रिवर्स घेतल्याशिवाय परत ह्याच करता येत नाही. तुम्ही बघू शकतास केवढा टर्न हा तो.
तर आता जाऊचं आपल्या का, आपण ही गाडी घेऊन इला, आपण चाललो आता सामान आणूक. आता ह्याच्यानंतर वरती नाश्ता करूया मस्तपैकी आणि त्याच्यानंतर पुढे कोल्हापूरचा प्रवास दाखवूया. तर बघितलास, मस्तपैकी आपलो घाट झालेलो असा आणि आता घाट संपतलो आहे. एक दोन तीन या वळणा मारले की घाट संपतलो. आणि एकदा मित्रांनो रस्तो वरचो खालचो पूर्ण झालो ना की आपला अंतर बराच कमी होतला, आपण कोल्हापूर लवकर गाठू शकतो. तर हय घाट संपलेलो असा आणि हय ना जरा पुढे गेल्यावर ना उडपी हॉटेल हा, थंय नाश्ता वगैरे मस्त मिळता. बाकी कडे नाश्ता काय व्यवस्थित मिळत नाही, त्याच्यामुळे. बम बम बोले. ओम नमः शिवाय. गार हवा मित्रांनो हय वरती. हय पण तशीच परिस्थिती आहे, पण काम चालू असा, बघू शकतास बाजू हय पण. तर आता आहे ना जरा आता पुढे इलो आपण, त्याच्यानंतर तुम्ही डाव्या साईडला बघू शकतास की उडपी म्हणून हॉटेल असा, तर आता जातो आपण. ह्या बघा, ह्या साईडीक उडपी रेस्टॉरंट असा, टेस्ट जबरदस्त हा. तिच्याच बाजूक लाव व्हाईटवालीच्या. ते बघा, गाडी लॉक केली थंय आणि आता आपण जातो नाश्ता करूक. चला तुमका दाखवतोय. बिंदास कधी हय येवा, हय तुमका नाश्ता आणि जेवण हिची टेस्ट चांगलीच मिळतली. ते बघा, उडपी रेस्टॉरंट असा, जाऊया आणि नाश्ता.
तर मित्रांनो, आम्ही नाश्ता करून निघालो. आता तुम्ही म्हणशाल दाखवलंच नाही तू. मित्रांनो, एवढी भूक लागलेली ना, त्याच्या नादात ना शूटिंग करूचीच विसरले, म्हणून मी ते दोन फोटो टाकलाय. तर मिसळपाव आणि ह्या घेतलेला मेदूवडा. पण ह्या कसा आता 4-5 महिने बंद होता. जी आधी टेस्ट होती ना ती टेस्ट चांगली होती, पण जी आधी टेस्ट होती ना ती अजून तशी नाही टेस्ट, कारण आता जस्ट त्यांचा चालू झाला असताना, कारण जस्ट चालू झालो ह्यो रस्तो, त्याच्यामुळे वाहतूक पूर्णपणे बंद होती याकडनं. तर चला आहे ना, आता आपण कोल्हापूरपर्यंतचा प्रवास करतलो, तो पण रस्तो काय कसो हा ह्या तुमका मी दाखवतोय. तर हे बघा, नाश्ता करून आपण पुढच्या प्रवासाक सुरुवात केलेली असा. या गगनबावडा असा रस्तो बघून घेवा. रस्तो आता इथं तरी बरो हा. आता पुढे पण असे पॅचेस असतले, पण कितपत आता बघूया. ह्याचो जो आता आपण प्रवास केलो ना, ओव्हरऑल तुमका सांगू शकतोय, करू शकतास तुम्ही. जर मधले ते 2-3 पॅच सोडलास तर तुम्ही प्रवास करू शकतास, काय प्रॉब्लेम नाही हा. कारण घाट एक नंबर हा, कारण जय सगळ्यात लेट व्हायचो, घाटात लेट व्हायचो आपल्या, कारण रस्तो नेहमी खराब असायचो. तर गगनबावडा दाखवते तुमका. आणि ह्या पावसाळी ढग होता हे अगदी. तर त्या साईड का बस स्टॉप हा गगनबावड्याचा. तुम्ही या साईडने प्रवास करत असता तुमका सांगते, या बघा बँक ऑफ इंडियाचा ATM आहे असा. आणि काय पैसे वगैरे काढूचे असतील तर तुम्ही काढू शकतास. आणि वरती ढग बघा कसे इले ते. ते बघा, म्हणजे आपण गगनबावडा सोडला ना त्याच्यापासून अगदी हा बघा आता या काय येईल संजय साखर कारखानो गेलो, साखर कारखानो गेलो तरी पण अजून काही रस्त्याचं काम अजिबात चालू नाही. म्हणजे बाजूक काही खणलेला बिनलेला कायच नाही हा. म्हणजे अजून अकडे हात पण लावलेला नाही रस्त्याक. तो जो जुनो रस्तो होतो तो रस्तोच आहे पहिलो. तर मित्रांनो या बघा, आता साळवण इला, साळवण पर्यंत पण रस्तो झालेला नाही हा. म्हणजे ह्यो जो जुनो पहिलो रस्तो हा, तोच रस्तो हा अगदी साळवण पर्यंत. पण म्हणजे असं ठीक हा, म्हणजे जास्त खराब नाही रस्तो.
पॅच बीच मारलेले हत, जे काय खड्डे पडलेले ना ते पॅच वगैरे मारलेले हत, पण नवीन रस्त्याचं काम आहे अजिबात अजून चालू नाही. तर हे बघा, जो आपण त्यांना रस्तो सोडलेलो गगनबावड्यात ना, तो आता हय कळ्यात चालू झालो.
मध्ये खराब हा.
म्हणजे एवढ्या किलोमीटर नंतर आपल्या काही कळ्यात रस्तो दिसलो ह्यो. आणि आता कळ्यात ना मधी मधी मग पॅचेस असतील, पण आईना रस्तो चालू झालेलो हा. पण अजूनही त्याचा बराच काम हा. कळा येला कळा. आता ना थोडा अंतर रावला आणि काय विषय झालाय बघा, हे दोन लाईनी ना हत आणि हे जे असे येतात ना साईडने, आता हे बघा पूर्ण समोरच्या गाडीक ना जागा पण नाही येऊ का. ह्या अशा मूर्खांमुळे ना मग ह्या ट्रॅफिक जाम होतात. हे बघा आता हे दोन लाईनी कसे हे व्यवस्थित लाईनीत चाललेले आहेत. आता तो ट्रक येता बघा तकडनं आणि टू व्हीलर काय घातले नाही ते बघा, हे बघा. आणि समोरच्या गाडीने यायचा कसा, मग त्याच्यामुळे सगळा ट्रॅफिक जाम झालेला. आता मित्रांनो तुमका सांगितल्यापासून कळ्यापासून रस्तो पूर्ण पुढे बरो हा, मधी मधी फक्त थोडे थोडे पॅच आहेत, पण काय नाही तुम्ही प्रवास करू शकतास.
जरा बाहेर गेलो.
तर ह्योच होतो की तुमका रस्त्याची अपडेट द्यायची होती. रस्तो बऱ्यापैकी झालेलो असा, म्हणजे एक साधारण 70-75% रस्तो झालेलो असा. तर तुम्ही प्रवास करू शकतास. घाट तर एक नंबरच हा. तर चला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे कोण नवीन येणार आहेत या रस्त्यात किंवा ज्यांका माहिती नाही त्यांकाही माहिती समजा की बाबा कितीपर्यंत काय रस्त्याचं काम झालेलं आता. चला तर या ट्रॅफिकमधनं आता कधी सुटता ते बघूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू. तर हे बघा, हे कोल्हापुरात ना सिग्नल का ह्या केलेले आहेत बघा, म्हणजे गरमी चालू आहे ना त्याच्यामुळे हे असे फवारे सोडलेले आहेत.
हात हात बाहेर काढतो हात जरा.
बरा वाटला बघून.
वाटतं. हा हा हा.
हा होय रे, गार वाटतं रे, बरा वाटता.
मस्त वाटतं.
वायपर मार,
वायपर वाटोळा होत चालला.
वायपर आता मारलं तर नको नको, वायपर नको मारू.
सुका असते ना पाणी लगेच सुकतं लागत.